जयसिंहपुरात घरफोडी एक लाख सत्याऐंशी हजाराचा मुद्देमाल लंपास जयसिंहपूर येथील एस टी स्टँडच्या पाठीमागील शिंदे कॉलनीत माने हॉस्पिटलजवळ अज्ञात चोरट्याने घरफोडी करून सोन्या चांदीचे दागिने व रोकड असा एकूण एक लाख सत्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली आहे याबाबत या जयश्री चंद्रकांत शेट्टी यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे त्या प्राध्यापक अनिल सीताराम ढेरे यांच्या घरात भाड्याने वास्तव्यास आहेत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक दहा जानेवारी रोजी दुपारी दोन ते दिनांक अकरा जानेवारी रोजी मध्यरात्री बारा या कालावधीत अज्ञात चोरट्याने घराच्या मुख्य दरवाजाचा कोयंडा तोडून आत प्रवेश केला घरातून सोन्याचे व चांदीचे दागिने चांदीचे पूजेचे साहित्य तसेच वीस हजार रुपये असा एकूण एक लाख सत्त्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल चोरून नेण्यात आला आहे या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात जयसिमपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने करीत आहेत संघर्ष यान न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राइब करा